कसे आहात सगळे? शुभ सायंकाळ सगळ्यांना. तर आज पुन्हा बॅग भरली आहे आणि आज आम्ही पुन्हा निघालोय.
भोर निघालोय, नवीन जागेवर निघालो, नवीन ठिकाणी निघालो.
हां, काय म्हणता? हां,
जरा म्हणलं जावा यावं फिरून मस्तपैकी. काय म्हणते मग?
उद्या येईन तुम्हाला व्हिडिओ.
100%
आणि जर्किंग तुम्हाला खूप छान
दिसतोय ना?
<laughs>
ठीक, असं छान. काय गरज नाही, रुमालच घावा माझा.
नको का? रुमाल रुमाल रुमाल, थांबा थांबा थांबा. बॅग घेतली हो का? ठीक का चालू केले?
चल
चला तर खिडक्याही लावल्यात मग सगळ्या. चला तर चाललो. पोरी आहेत गोजूबावीला, आजच्या उद्याच्या दिवस आहे त्यांना सुट्टी. आता हे आले कामावरनं आणि
निघालो. चला मस्तपैकी जातो. व्हिडिओ येईल नेक्स्ट, चांगला येईन, छान येईन. तर आहे काय काय प्लॅनिंग आहे सगळं एवढं 2-4 दिवसात सगळं उरकून टाकायचं आहे, निवांत व्हायचं आहे. एक जत्रा झाली आहे ना, एकदम व्यवस्थित झाली, तर छान झाली. कसं वाटलं अश्विनी काल?
छान वाटलं, मस्त वाटलं.
अश्विनीला सरप्राईज दिलं, म्हणजे कसं ते अचानक खूप दिवसाचं चाललेलं यात्रेचं, आणि एकदम छोटीशी केली, कुणाला सांगितलं नाही काय नाही.
<laughs>
2 कोंबड्याचं होतं, ते कोंबडा अश्विनीलाच पुरला नसता.
आयुष्यपत <laughs>
<laughs> आणि
आम्ही दोघीच जेवलो काय तुम्ही?
हा, पण कुणाला म्हणून बोलवायचं, त्यापेक्षा काय केलं थोडं व्हिडिओ येऊन छानपैकी
<laughs> आहे अजून आपण छोटंसं आपली वास्तुशांती, आपली मोठी वास्तुशांती नेऊन व्हायची अजून घराची खूप काय काय आहे.
लय लय कार्यक्रम खूप म्हणजे आता धावपळ होणार आहे थोडी, पण असू द्या, बडे बडे असू द्या. चला ह्या गोष्टीवर जातो मी, जायचं थोडं.